घरामध्ये प्रत्येकाला आवडेल अशी अंडा मसाला रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे दोन टमाटर. गावरान असेल तर एकच घ्या. नंतर त्यात टाका दोन हिरव्यागार ताज्या मिरच्या आणि तशीच छान हिरवीगार कोथिंबीर आणि हे सगळं मिक्सरमधून गरागरा फिरवून घ्या. वरवंट्यावर वाटून घेतलं की खूप अप्रतिम चव लागते हो, पण एवढा वेळ आणि कष्ट कोण घेणार. असो, सोबतच आपल्याला दही घ्यायचं आहे तीन चार चमचे आणि मग त्यात घालायचं आहे धने पावडर, जिरे पावडर, चिकन मसाला, हळद, तिखट. तिखट काळं किंवा लाल घ्यायचं किंवा काळं तिखट नसेलच तर फक्त लाल तिखट घ्या आणि छानपैकी हे मिश्रण मिक्स करून घ्या. आता एक कांदा घेऊन त्याचे उभे काप करून घ्या, छान अगदी बारीक बारीक, आणि आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची. याशिवाय तर कुठल्याच नॉनव्हेज भाजीला चव येत नाही बघा. चला तर मग आता आपण उकडलेले अंडे असे थोडेसे काप देऊन अगदी थोडे तळून घ्यायचे. जास्त तळले की ते चावल्या जात नाहीत, लक्षात ठेवा. हे सर्व झालं की मग त्याच तेलात फोडणी द्यायची. खडे मसाले घ्यायचे जे जे असतील ते ते, दालचिनी, इलायची, लवंग, तमालपत्र, चक्री फूल, मोठी इलायची, शहाजिरे आणि मग बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तो थोडा तळला गेला की मग आलं लसूण पेस्ट टाकायची. थोडा सोनेरी रंग आला की मग वाटण टाकून पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायचं सगळं. मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर वाटण कच्चं राहील. आणि मग छान दहीचं तयार केलेलं मिश्रण टाका, ते पण पाच ते दहा मिनिट होऊ द्या आणि शेवटी पाणी घालून उकळी येऊ द्या. जशी उकळी आली तशी अंडी त्यात टाका, पण त्याआधी चव चाखून मीठ घाला. बस, अशा प्रकारे तुमची अंडा मसाल्याची डिश रेडी आहे. धन्यवाद.